नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मला कमेंट आली होती की बुवा आज तुम्ही कोथिंबीर वडी करून दाखवा म्हणून म्हणून मग मी कमेंटच्यानुसार कोथिंबीर वडी करून दाखवत आहे. तुमच्यासाठी आज ती खास रेसिपी घेऊन आली आहे. आणि रेसि कमेंट खूप फार दिवसांपासून आली होती, परंतु मुलांची एक्झाम चालू असल्यामुळे कोथिंबीर वडी करण्यासाठी लेट झाली, परंतु दाखवते मी तुम्हाला करून आज. साहित्य बघूया. एक वाटी छान बारीक असा चिरलेला मी कोथिंबीर घेतला आहे. त्याचे फक्त पानं पानं घ्यायचे, कोथिंबीरीचे काड्या घ्यायच्या नाही. तांदळाचे पीठ, त्यानंतर चण्याच्या डाळीचे पीठ, तीळ, धना पावडर, लाल तिखट, त्यानंतर आपले हळद, चवीनुसार मीठ, ओवा आणि हे माझं वाटण जे मी ते नेहमी करते, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याचं मी आज वाटण केलेलं आहे. थोडी आमचूर पावडर घेतली आहे आणि थोडा हिंग घेतला आहे. कोथिंबीर, त्यानंतर तांदळाचे पीठ दोन तीन चम्मच आहे ते, चण्याच्या डाळीचे पीठ थोडंच घातलंय, लागता लागता घालेल. आणि हे सारे मसाले तळण्यासाठी आपल्याला तेल तर हे कंपल्सरीच असतं. पाणी घालून ॲड करून घेते, छान मिक्स करून घ्यायचं. थोडं पीठ लागतंय म्हणून मी ते घालते. पुन्हा कालवून घेऊ. तेल लावून पीठ छान असं एकजीव करून घेतलं मी. आता त्याचे रॉड करू, असे गोल गोल रॉड करून घेऊ. हाताला थोडं तेल लावते. हे बघा, असं या प्रकारे करून घ्यायचं. हे बघा, कोथिंबीर वडी दोन प्रकारची तयार होते. आज मी तुम्हाला पहिला प्रकार करून दाखवते, मग नंतर दुसरा प्रकार करून दाखवेन. या प्रकारे आपण दोन रॉड करून घेतले. मी वाफेवर करणार आहे, तर मग हे स्टीम पाणी ठेवलं आहे इडली पात्रामध्ये, वर चाळण ठेवली आहे, त्याला तेल लावलेलं आहे. आणि आता हे रॉड आपण वाफून घेऊ. एक दहा ते पंधरा मिनिटं वाफू वाफून घेऊ रॉड. चेक करून घेऊ वडी झाली का, तर सुरी टाकून चेक करायची. हे बघा, वडी झालेली आहे आपली. आता काढून घेऊ. हे बघा, हे काढून घेतले मी. आता कट करून घेते राऊंडमध्ये. हे बघा, या प्रकारे अशा प्रकारे मी कापून घेतले. अशी अशी साईज ठेवायची, म्हणजे मग तळायला पण चांगलं जातं आणि बारीक असल्यामुळे लवकर तळली जाते. सोडून घेऊ तळण्यासाठी.
थोडी क्रिस्प होऊ देते. नाही बघा, छान क्रिस्पी झालेली आहे. आता आपण काढून घेऊ आणि सर्व करू. हे बघा, छान अशी क्रिस्पी झालेली आहे. आणि हे बघा वडी आपली, छान घमघमाट वास सुटलेला आहे. या प्रकारे आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनवरती क्लिक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला काय रेसिपी बनवून दाखवू असं. धन्यवाद.